गजर किर्तनाचा.
एकनाथ महाराज म्हणतात, देवी माते देवा, तू तुझ्या भक्तांच्या मनातला द्वैतभाव घालवलास. कुणाचा घालवला लक्ष देऊन ऐका. एका गावात तुकोबारायांचं कीर्तन चालू होतं. तुकोबारायांनी कीर्तन करता अभंग घेतला होता, चित्त शुद्ध करी शत्रू मित्र होशी आणि व्याघ्रही न खाती सर्पतया. तुकोबाराय कीर्तनामध्ये सांगत होते, माणसाचं चित्त जर शुद्ध असेल, चित्त जर निर्मळ असेल, त्याला वाघोबा काळोबा नागोबा भूत सैतान कुणीच खात नाही. हे कीर्तन गावातली चार टवाळखोर मुलं ऐकत होती, कारण त्यांच्या गावामध्ये एक अशी विहीर होती, त्या विहिरीला उतरण्याकरता पायऱ्या होत्या आणि त्या विहिरीतून रोज रात्री बारा वाजता एक खैस वरती यायचा, म्हणजे एक राक्षस. तुम्हाला माहिती का राक्षस? एक संकल्पना आहे राक्षसाची, का त्याला आपण घाबरतो. बारा वाजता राक्षस वर यायचा या भीतीने रात्रीचे साडे अकरा पावणे बारा वाजले का गावातले लोक घराचे दारं बंद करून घ्यायचे. त्या चौघांनी ऐकलं, तुकोबाराय म्हणतात, माणसाचं चित्त जर शुद्ध असेल तर त्याला वाघोबा काळोबा नागोबा खाऊ शकत नाही. मग तुकोबारायांना तो राक्षस खातो की नाही हे आपण बघायचं. कीर्तन संपलं, तुकोबाराय खाली बसले. तुकोबारायांनी सांगितलं, मला जरा पाणी द्या. ते चौघ जण पुढे आली, सांगितलं, महाराज कसं आहे ना, आमच्या गावामध्ये एकाच आडनावाची माणसं आहेत, आमच्या गावात परवाच एक म्हातारी वारली आणि आमच्या गावातलं पाणी तुमच्यासारख्या संताला देणं सुतकाचं पाणी आहे, खूप मोठं महापाप लागेल. त्यापेक्षा महाराज गावाच्या बाहेर विहीर आहे, त्या विहिरीला उतरण्याकरता पायऱ्या आहेत, मस्त विहिरीवर जा आणि विहिरीचं थंडगार पाणी पिऊन या. बरोबर बारा वाजता ते तुकोबारायांना त्या विहिरीकडे घेऊन निघाले. आता बरोबर बारा वाजता खैस यायचा टाइम झाला. तुकोबारायांना सांगितलं, जा त्या तिकडे विहीर आहे, उतरायला पायऱ्या आहेत, तिकडे जा तिकडे पाणी पिऊन या. ते चौघे जण लांबच एका झाडाच्या पाठीमागे लपून बसले. ज्या टायमाला तुकोबाराय त्या विहिरीच्या पायऱ्या उतरत होते, बरोबर बारा वाजले. तुकोबारायांच्या आणि त्या खैसाची गाठ त्या विहिरीच्या अर्ध्या पायऱ्यांवर पडली आणि त्या टायमाला तुकोबाराय म्हटले, पांडुरंगा माझ्यासाठी तू एवढ्या लांबून पाणी घेऊन आलास, तुला यायची काय गरज होती देवा, मी आलो असतो. हे वाक्य चौघांनी ऐकल्याबरोबर चौघे जण पळाले. कारण का, तुकोबारायांचं चित्त हे शुद्ध होतं, चित्त हे निर्मळ होतं, त्यामुळे माझ्या तुकोबारायांना खैसामध्ये सुद्धा पांडुरंग परमात्मा दिसला. द्वैत भाव विसरून बळी, तुकोबारायांच्या मनात तू द्वैत भाव घालवलास, खेळती आंबे तुझे गोंधळी, नाही का, आणि ते सगळे देव तुझ्या नावाचा गोंधळ करतात. आज आपण विचार जर करायला गेलो तर त्या देवीच्या नावाचा गोंधळ, देवांचा देव असा जो महादेव आहे ना, तो महादेव सुद्धा आज श्रावणी सोमवार आहे, पहिला सोमवार आहे, ते महादेव सुद्धा रोज पहाटे चार वाजता पंढरपूरला येतात. त्यांच्याबरोबर अप्सरा असतात, रंभा असतात, गंधर्व असतात, सगळेजण येतात आणि त्या देवाच्या नावाचा गोंधळ घालतात. पटत पर्यंत महाद्वारापर्यंत सुरवराची मादी, सुरवराची मादी उभे जोडणी हात,
वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, महाद्वारापर्यंत सुरवराची लाठी, सुरवराची लाठी उभे जोडून हात.
रंभादिकनाच ती उभ्या जोडून हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. देवांचा देवाचा जो महादेव आहे तो रोज पहाटे चारच्या सुमारास येतो, त्या देवाच्या नावाचा गोंधळ घातो. मग देवांचा देव सुद्धा त्याचं नामचिंतन करतोय, त्याच्या महाद्वारात येऊन जर नाचतोय तर आपण सुद्धा नाचलं पाहिजे. जीवनामध्ये संतांनी सांगितलेल्या मार्गाने जा. मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. संतांनी सांगितलेल्या मार्गाने जा. जीवनामध्ये गैरसमज करू नका. काही काही लोक जीवनामध्ये फार गैरसमज करतात, पण गैरसमज झाल्यामुळे काय होतं, एक उदाहरण तुम्हाला सांगते. ज्या टायमाला पूर्वीच्या लोकांना आरसा नावाची गोष्ट माहीत नव्हती, एक शंभर वर्षाचीच गोष्ट जर बघितली तर आपले आजोबा आजी पंजोबा हे आरशामध्ये कधीच बघत नव्हते. अंदाज अंदाजानंच कुंकू लावायचे आणि केस विंचरायचे. आरसे आले आता बरं का. आणि आरसा हा असा आहे, माणूस तरुणपणीच आरशामध्ये बघतो. जो माणूस तरुण असतो तो पन्नास वेळा आरसा बघतो, पण ज्या टायमाला माणूस म्हातारा होतो ना त्या टायमाला तो पाच वेळा सुद्धा आरशात बघत नाही. का? तर आरशामध्ये बघण्यासारखं काहीच राहत नाही. कारण का, तारुण्य हे चिरकाल आहे, ते आज ना उद्या संपणार आहे, ते काय राहणार नाही. तरुणपणी पन्नास लोक आपल्या पाठीमागे पुढे मागे फिरतात आणि म्हातारपणी आपल्या पाठीमागे माणसांऐवजी फक्त पन्नास माशा फिरतात. म्हणून तरुणपण हे चिरकाल आहे. तारुण्यामध्ये थोडीशी श्रीमंती असावी. तारुण्यामध्ये थोडीशी श्रीमंती असेल तर माणूस अजून सुंदर दिसतो. आणि त्याच्यामध्ये तुम्ही परमार्थाच्या मार्गाला असाल तर परमार्थाचं एक तेज आपल्या देहामध्ये प्रगट होत असतं. भगवान परमात्म्याची कृपा ही आपल्यावर होत असते.
गजर किर्तनाचा.